एक महिलेची एक आवड असते, ती म्हणजे आपल्याला नवीन ब्लाऊज हवं असतं. आता साडीपेक्षा ब्लाऊजची जास्त स्टाईल निघालेली आहे. लग्नसराईसाठी असे हायनेक ब्लाऊज डिझाईन असेल तर खूप आकर्षक लुक दिसतो. लग्नसराईसाठी आपण असे ब्लाऊज शिवू शकतो. अशा पद्धतीच्या बंद गळ्याच्या ब्लाऊजची सध्या जबरदस्त फॅशन चालू आहे. तुम्ही कोणतीही साडी घ्या, जर तुम्ही असं ब्लाऊज शिवलं तर खूपच छान दिसणार आहे. हिवाळ्यामधल्या लग्नसराईमध्ये तर अशा ब्लाऊजला विशेष मागणी असते, कारण त्यामुळे वेगळा लुक तर येतोच आणि थंडीपासून बचाव देखील होतो. हायनेक ब्लाऊज घेऊन मागच्या बाजूला अशा पद्धतीने सुंदर डिझाईनही तुम्ही करू शकतात. काठपदरच्या सिल्क साडीपासून कॉटनच्या साडीपर्यंत कित्येक साड्यांवर असे हायनेक ब्लाऊज शोभून दिसते. हायनेक ब्लाऊजमध्ये अशा पद्धतीचं नेटचं डिझाईनही तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजला आणखी जास्त वेगळेपणा मिळतो. साडी आणि असंच स्टायलिश ब्लाऊज घालून एखाद्या पार्टीला किंवा रिसेप्शनला गेला तर नक्कीच चार चौघींमध्ये तुम्ही उठून दिसाल. हल्ली डिझायनर वेअर साड्यांचा ट्रेंड आहे, म्हणून असे ब्लाऊज देखील छान दिसतात.